गो ग्रीन फाउंडेशनचा सहावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. शेगाव गो ग्रीन फाउंडेशनने आपल्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त पर्यावरण संवर्धनासाठी विविध उपक्रमाचे आयोजन केले होते. महाराष्ट्र दिनी सायंकाळी निघालेल्या वृक्षदिंडीत टाळकरी पुरुष, महिला व सजवलेल्या बैलगाडी व वृक्ष ठेवलेल्या पालखीचा समावेश होता. निसर्गाचा असमतोल, पर्यावरणाचा ऱ्हास आणि असंतुलित पर्जन्यवृष्टी यासारख्या समस्यांवर उपाय म्हणून संस्थेने वृक्ष लागवड, संगोपन आणि जनजागृती यावर भर दिला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गो ग्रीन फाउंडेशनचे मार्गदर्शक दिलीप इंगळे होते. तसेच समाजसेवक नितीन शेगोकार, विनायक भारंबे, मोहम्मद सोहेल फुरफान, पत्रकार अनिल उंबरकर, नितीन घरडे, उषाताई सपकाळ, कालिंदी असंबे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रदीप अवचार, शंतनू अरबट, विप्रनारी शक्ती ग्रुप शिक्षा विभाग यांच्या सहाय्याने गोग्रीन फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
मंडळी, आज महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज गो ग्रीन फाउंडेशनचा सहावा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. शेगाव नगरीमधून वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले असून माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्सच्या प्रांगणात याचा समारोप होत आहे. मित्र, गो ग्रीन फाउंडेशनने गेल्या 6 वर्षापासून शेगाव शहरामध्ये व आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळपास 15,000 झाडांची वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन सुद्धा करण्यात आलेलं आहे. या वृक्ष लागवडीच्या माध्यमातून शेगाव शहरामध्ये श्रमवन, स्वराज्यवन, स्मृतिवन, ब्रह्मांड नायक, ओंकार वन, रोटरी वन व शेगाव शहरातील सर्वांना व आजूबाजूच्या परिसरातील सर्व व्यक्तींना माझं एक आव्हान राहील की येत्या पावसाळ्यामध्ये आपण एक कुटुंब एक झाड लावून त्याचं संवर्धन करावे, जेणेकरून गो ग्रीन फाउंडेशनला सुद्धा सहकार्य मिळेल. गो ग्रीन फाउंडेशनला शहरातील व इतर दानशूर व्यक्तींचे नेहमीच मार्गदर्शन व आणि सहकार्य असते. या ठिकाणी आज पत्रकार बांधव सुद्धा उपस्थित आहेत. त्या पत्रकार बांधवांनी सुद्धा आमच्या या कार्यामध्ये सहभाग घेऊन या गोग्रीन कार्याचा प्रचार आणि प्रसार या ठिकाणी केलेला आहे. त्यांचे सुद्धा मनापासून आभार. वृक्षप्रेमी जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि गोग्रीन फाउंडेशनला आपण नेहमी सहकार्य कराल अशीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.